तर आज आपण होम टूर बघणार आहोत आणि स्पेशली हॉल. हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते स्लाइस ऑफ लाईफ या चॅनलमध्ये. तर सगळ्यांना लक्ष्मीपूजन आणि दिवाळीच्या खूप खूप सारी शुभेच्छा. सगळ्यांना हॅपी दिवाळी. सगळ्यांना दिवाळी सुखमय, आरोग्यमय आणि निरोगीमय जावी ही स्वामीचरणी प्रार्थना. आता पूजा करून झालेली आहे लक्ष्मीपूजनची. आता खाली फटाकडे फोडण्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर चला.
त्या अगोदर मी लक्ष्मीपूजन कसं केलं हे तुम्हाला मी सांगते. इथे आम्ही सगळ्यांनी मिळून ना लक्ष्मीची आरती केली, त्यासोबत गणपतीचीही आरती केली, दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी थोड्या 10 मिनटं घरामध्ये बसले आणि माझा मुलगा आदर्श आणि अहो हे खाली फटाके फोडायला गेले, कारण की तुम्हाला माहीतच आहे दिवाळी म्हटलं की मुलांची एक्साइटमेंट किती असते आणि तेही फटाकडे वाजवण्यासाठी. ते दोघं खाली गेले आणि म्हटलं चला तुमच्यासोबत मी घर कसं हे डेकोरेट केलं त्याचा व्हिडिओ शेअर करावा, कारण की यूट्यूबवर पहिल्यांदाच तुमच्यासोबत ही माझी पहिली दिवाळी आहे. म्हणून मी ना घर एवढं छान डेकोरेट केलं होतं आणि त्याचा प्रयत्न केला की चला तो की कमीत कमी तुम्हाला ते बघायला छान वाटेल, आवडेल, कारण की ही फर्स्ट दिवाळी तुमच्यासोबत मी सेलिब्रेट करणार होते म्हणून. तर इथं रांगोळी ही समिधाने काढलेली होती. आम्ही काही वॅक्सचे दिवे ना अशा पद्धतीने मी पूर्ण हॉलमध्ये लावून घेतलेले होते. तर आज लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर ना मी ना माझा हॉल कसा आहे, लिव्हिंग रूम टूर तुम्हाला देणार आहे, कारण की घर मी एवढं छान डेकोरेट केलं होतं. म्हटलं त्यासोबत चला की माझा हॉल कसा आहे हे तुमच्यासोबत शेअर करावं, कारण की ना तुम्हालाही ते बघायला ना छान वाटेल, तुम्हाला हे आवडेल याचा ना मी खूप अतोनात प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओतून. म्हणून मी छोटंसं एक जस्ट क्लिप डेकोरेट कसं केलं याचं तुम्हाला मी हे शेअर करते. तर टिपॉयवर सुद्धा बघा अशा पद्धतीने मी एक स्टँड आहे, कॅन्डल स्टँड हे, त्याच्यावर मी असे वॅक्सचे दिवे लावून घेतले होते आणि छान डेकोरेट करून घेतलं होतं हॉलमध्ये. आणि बाहेरही आकाशकंदील लावून घेतलेला होता. आणि तुम्हाला आता हे तुम्ही बघितलंच असेल मागील व्हिडिओमध्ये मी लायटिंग वगैरे लावलेली, पण त्यासोबत आज लक्ष्मीपूजन होतं त्यामुळे मी दिवेही लावलेले होते इथे सगळीकडे. आणि समोर बघा आमच्या सोसायटीना सगळीकडे ना असे लायटिंग, आकाशकंदील एवढा झगमगाट होता ना, खरंच सांगते खूप सुंदर दिसत होतं. आणि आज लक्ष्मीपूजनाच्या दिवशी असं वाटत होतं की हा दिवस ना जाऊच नाही, खूप वेळ असाच राहावा, कारण की महाराष्ट्रातील मोठा सण म्हणजे हा दिवाळीचा असतो. गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सगळे हा सण सेलिब्रेट करत असतात. ते हा इथं ना मी ह्या गोल्डन कलरच्या माळा लावलेल्या होत्या. तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये एवढं क्लिअर दिसत नसेल, पण त्या खरंच खूप सुंदर होत्या आणि त्या मी एंट्रीला लावून घेतल्या होत्या. यावेळेसच मी त्या नवीन आणल्या होत्या. हे बघा, ह्यातली एक माळ तुम्हाला थोडीशी जवळून दिसत असेल. त्याच माळेने मी हा लॅम्प देखील इथे लावलेला होता. त्याच्यामध्ये वॅक्सचा दिवा होता आणि ह्या लॅम्पकडे बघितलं ना खरंच खूप शांत वाटत होतं, खूप सुंदर दिसत होता. हा किचन आणि हॉलच्या मध्ये आहे ना एंट्री, तिथं मी हे लावला होता. आता किचन टूर तर मी तुम्हाला दिलेलीच होते. आणि जस्ट मी इथं ना माझं फोटो सेशन चालू होतं, छोटे छोटे व्हिडिओचे क्लिपसुद्धा मी इथं काढून घेतल्या होत्या. ते झाल्यानंतरच मग मी आणि समिधा खाली गेलो फटाके वाजवण्यासाठी. त्याच्या अगोदरच आदर्श आणि आमचे आहो हे खालीच आले होते आणि त्यांनी फटाकडे वाजवले सुरुवात केली होती आणि मीही त्यांच्यासोबत काही फटाके वाजवले. मला जास्त फटाक्याची भीती आहे, पण एक आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे, दिवाळी असल्यामुळे मी काही फुलभाजी, झाड हे सगळं ना मी देखील उडवलं आणि या सणाचा आनंद घेतला. फॅमिलीसोबत ना हा सण स्पेंड करायला खरंच खूप छान वाटतं. आणि मला तर वाटतं ना कुठल्याही सणामध्ये तर दिवाळी हा सण असा आहे तो फॅमिलीसोबतच स्पेंड करायला आपल्याला मिळतो. बाकीचे सण कसे असतात त्याच्यासोबत पूर्ण फॅमिली नसते, म्हणजे लेडीजचेच काही सण असतात, संक्रांत वगैरे. हा सण असा एकमेव आहे की याच्यासोबत सगळी फॅमिली आपण एकत्र येतो आणि आपण टाईम आपला छान स्पेंड करतो. इथं समिधानीसुद्धा खूप सारे फटाके वाजवले होते. दिवाळी सेलिब्रेशन झाल्यानंतर घरी आले आणि एक छोटीशी होम टूर तुमच्यासोबत आता शेअर करते. होम टूर म्हणता येत नाही, पण लिव्हिंग रूम म्हणजे माझा हॉल कसा आहे हे तुम्हाला मी दाखवते. तर एंट्रीलाच इथे एक आम्ही छोटासा लॅम्प लावून घेतलेला आहे बघा तो, आणि नेमप्लेट देखील आहे आमच्या दोघांच्या नावाची, ती सर्कलमध्ये आहे ती नेमप्लेट आहे. वरती कवड्यांचं तोरण आहे, हे स्वामींच्या केंद्रातून मी आणलेलं होतं. आणि जे काही हत्तीचं तोरण आहे ना ते लाकडी आहे बघा वुडनमध्ये. आणि हा जो ऑरेंज कलरचा आहे तो माझा सेफ्टी डोअर आहे. आणि अशा पद्धतीने ही माझी घराची एंट्री आहे. तर एंट्रीलाच बघा तुम्हाला खाली दिसत असेल की मी इथं ना लाकडी सागाचा उंबरा बसवून घेतलेला आहे. आमचा जरी फ्लॅट सिस्टीम असली तरीसुद्धा मी इथं ना लाकडी उंबराच बसवून घेतलेला आहे, कारण की लाकडीच उंबरा असावा असं हे शास्त्र कारण आहे आणि तो पुजला जावा यासाठी ना पहिली मार्बलची पट्टी होती बिल्डरकडून दिलेली होती, पण मी ती काढली आणि सागाची लाकडी अशी मोठा उंबरा मी करून घेतलेला आहे. इथं आता रांगोळी काढलेली आहे समिधानी आणि त्याच्यानंतर आम्ही छान त्याच्यावरती वॅक्सच्या दिव्याने डेकोरेट केलेलं होतं. आणि चला आता कसा आहे माझा हॉल मी तुम्हाला हे दाखवते. तर इथं ना तुम्हाला दाखवते त्या अगोदरच हे जे फर्निचर मी बनवलेलं आहे ना हे, तर हे ना चप्पल स्टँड आहे आणि काही स्टोरेज पण आहे. तर जे खालचा जो ड्रावर आहे बघा, इथं सॉक्स वगैरे ठेवण्यासाठी आहे आणि हे जे आहे डोअर लावलेले हेच चप्पल स्टँड आहे. तरीसुद्धा ते आम्हाला पुरत नाही आता खरं सांगायला, एवढ्या तर खरंच मुलांचे शूज चप्पल झालेत ना, काय सांगायचं. आता इथं एंट्रीलाच बघा ह्या गोल्डन कलरच्या माळा आहेत ना तुम्ही लावलेल्या आहेत, तुम्हाला क्लिअर दिसतंय का नाही माहिती नाही, परंतु ना त्या खूप सुंदर आहेत. त्या एंट्रीलाच मी आता या दिवाळीलाच लावलेल्या होत्या. आणि अशा पद्धतीचा हा माझा हॉल आहे, लिव्हिंग रूम आहे. तर लवकरच मी पूर्ण ना होम टूर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल, पण म्हटलं आज लक्ष्मीपूजन आहे, या मुहूर्तावर ना घर खूप सुंदर डेकोरेशन केलं होतं, म्हणून म्हटलं चला हॉलचा तरी तुम्हाला व्ह्यू दाखवावा. तर इथं एल शेपचा ना माझा हा सोफा आहे, आम्ही रेडीमेडच घेतलेला आहे तो. आणि तिथं ना बघा हॅपी मॅन ठेवलेला आहे आणि तो त्याचा हात ना उत्तरेला असावा अशी दिशा आम्हाला सांगितलं होतं ठेवण्यासाठी, त्यामुळे मी ना तिथं ती त्याची दिशा ना योग्य वाटत होती म्हणून आम्ही तिथे एका कॉर्नरवर ना तो हॅपी मॅन ठेवलेला होता. आणि त्या सोफ्याच्या समोरच इथं आम्ही TV unit बनवलेला आहे आणि टीव्हीच्या वरती बघा असा ओम आम्ही लावलेला आहे, जेणेकरून आपल्याला सायलेन्स शांत वाटावं, मन स्थिर राहावं यासाठी ते लावलेलं आहे लाईटचं. वरती ज्या ट्रॉफी दिसत आहेत ना त्या माझा मुलगा आदर्शच्या सगळ्या आहेत, कारण की तो स्पोर्ट्स खेळतो आणि तो क्रिकेट खेळतो, त्याच्यामध्ये त्याला ट्रॉफी मिळालेल्या होत्या. मागील व्हिडिओमध्ये शॉर्ट्समध्ये तुम्हाला एक जस्ट मी शेअर केलं होतं की आम्ही सेलिब्रेशन करायला चाललो आहे, तर त्याचं सेलिब्रेशन तो होतं. आता इथं मी बघा गायत्री मंत्र जे आहे ना त्याचं मी इथे लावलेलं होतं, म्हणजे जेणेकरून कधी आपण सोफ्यावर बसलो रिलॅक्सपणे तर ते समोर जर दिसलं ना आपल्याला तर आपण कमीत कमी ना मनातल्या मनात ते म्हणतो तरी. म्हणून इथं ना ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं हे गायत्री मंत्राचं ना मी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण ना दिवसातनं एकदा तरी कमीत कमी हा मंत्र आपण मनातल्या मनात तरी म्हणू. आता हा ना TV सॅमसंगचा आहे, 42 इंचाचा TV आहे हा. तर तेवढाच मी TV युनिटबरोबर बनवून घेतलेला आहे. त्याच्या शेजारीच मी हा पॉट ठेवलेला आहे आणि हे जे तुम्हाला दिसत आहे ना ते बडीशेपचं पॉट आहे, खूप सुंदर आहे. आता जवळून कॅमेरा तिथं गेलेला नाही आहे, पण कधीतरी तुम्हाला मी ना शॉर्ट्स व्हिडिओमध्ये ते शेअर करेलच. त्याच्या शेजारीच असे छोटे छोटे बॉक्स आहेत बघा, इथं काही मी शोपीस ठेवलेले आहेत.
खूप सुंदर आहेत, मोजकेच पण छान ठेवलेले आहेत. खाली जे आहेत ना ते कपल आहे स्वानचं, ते देखील मी इथं ठेवून घेतलेलं होतं. आणि त्याच्यावरती हे जे दुसरे आहेत ना ते मी मिशोवरून मागवलेले होते. त्याच्या शेजारीच ना हे बघा लाकडीच मी वुडनचं फर्निचरमध्येच ते पॉट बनवलेला होता आणि वरती छान फ्लावर्स लावलेले होते. आणि त्याच्या शेजारी आणखीन शोपीस होते, याच्यामध्ये मी शिवाजी महाराज आणखीन बरंच बरंच काही होतं. आता इथे गायवासरू देखील तुम्हाला दिसत असेल, त्याची मी वसुबारसला पूजा केलेली होती. आणि समोर आहे ती गॅलरी आहे आणि गॅलरीच्या चिटकून इथं मी डायनिंग ठेवलेलं आहे. माझा काही डायनिंग हा जास्त मोठा नाही आहे. आता आम्हाला इथं ना फ्लॅट सिस्टीम असल्यामुळं डायनिंगला जास्त मोठे स्पेस नव्हता, पण आम्ही तो तिथंच अरेंज केला होता हॉलमध्ये. तर चौघंजणं बसेल एवढा हा छोटा डायनिंग होता. 4 चेअर अशा ठेवलेल्या आहेत आणि याच्यावरतीच मी काही फ्रूट्सचं बघा असा बास्केट वगैरे ठेवून घेतलेली होती. म्हणजे मोजकंच ठेवलं होतं डायनिंगवर, कारण की परत ना नंतर आम्ही जेवायला डिनर वगैरे करायला बसलो तर जागा पुरत नाही. त्याच्यामध्ये फ्रूट्स वगैरे ठेवले आणि शेजारीच बघा इथं पाण्याचा जग ठेवलेला आहे. आणि हे जे सिरेमिकचं पॉट आहे याच्यामध्ये चटणी आहे, खजूर पॅकेट आहे, जे आपल्याला सकाळी लागतं, आपण जेवायला बसल्यावर लागतं ना, ते सगळे मी इथं ठेवून दिलेलं आहे.
हॉलच्या समोरच माझी गॅलरी आहे आणि गॅलरी मोठी आहे, पण आता अंधार असल्यामुळं तुम्हाला ते पूर्ण नीट दाखवता येणार नाही, तरीही जस्ट एक झलक दाखवते.
मोजकंच.
इथं ना तुळशी वृंदावन मी ठेवलेलं आहे, हे बघा. आणि मार्बलचं तुळशी वृंदावन आहे, दारामध्ये तुळस असावी यासाठी इथं मी हे ठेवून घेतलेलं आहे. आता मार्बलचे असल्यामुळे जरा जास्त साफ करावे लागते, पण मला ते मार्बलचे आवडते, त्यामुळे मी मार्बलचंच इथे तुळशी वृंदावन ठेवून घेतलेलं आहे. आणि काही झाडंही मी इथं कडेने लावून घेतलेले आहेत. आणि इथं बघा हॉल आणि किचनच्या मध्ये मी अशा पद्धतीने आता या दिवाळीला लॅम्प लावून घेतलेला आहे. त्यात वॅक्सचा दिवा लावलेला आहे आणि ते पाहिल्यावर ना खरंच खूप शांत आणि सायलेन्स वाटतं. शेजारीच ते की होल्डर आहे आणि त्याच्या शेजारीच कॅलेंडरही ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला ना किचनमध्ये कधी असलं तर आपला उपवास, चतुर्थी, एकादशी हे ना सगळं समजतं. आता हे ओपन माझं किचन आहे, हॉल आणि किचनच्या मध्येच बघा असं ओपन स्पेस आहे. तर किचन टूर मी दिलेले आहे, तुम्ही बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते. तर चला आजचा Hall tour कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला मात्र विसरू नका. लक्ष्मीपूजनाचा छोटीशी क्लिप अगोदरच ॲड करायची विसरले, म्हणून मी ते लास्टला ॲड केलेले आहे. तर अशा पद्धतीने माझं हे आजचं लक्ष्मीपूजन झालेलं होतं. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत चॅनलशी कनेक्ट राहा. बाय.